कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
सिंधुदुर्ग ग्रंथोत्सव सिंधुदुर्ग नगरीत पार पडला. मात्र याच्या नियोजनावरून पालकमंत्री नितेश राणे संतापले. त्यांनी भाषणातही थेट याचा उल्लेख करत नियोजनासाठी जिल्हावासियांची दिलगिरी व्यक्त केली आहे. पाहूया.
या ग्रंथोत्सवाच्या या आयोजनाच्या निमित्ताने जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्या सगळ्यांची मनापासून दिलगिरी व्यक्त करेन की आमच्या शासनाच्या जे उद्दिष्ट आहे ते ह्या ग्रंथोत्सवाच्या निमित्ताने निश्चित पद्धतीने सफल झालेलं नाही. कदाचित मी माझ्या माझा वेळ देण्यामध्ये कमी पडलो असेल. आता राज्याचं अधिवेशनही सुरू आहे आणि म्हणून नियोजनामध्ये निश्चित पद्धतीने कमी आम्ही पडलेलो आहे. कारण का आमच्या जिल्ह्याचा ग्रंथोत्सव हे अजून पण दर्जेदार झालं असलं पाहिजे असा मानणाऱ्यापैकी मी आहे. आता ह्या आमंत्रण पत्रिकेमध्ये माझ्याबरोबर विशेष अतिथी सन्मान्य नारायण राणे साहेब पण आहेत. आपलं नशीब समजा ते या जिल्हा या कार्यक्रमाला आले नाही, नाहीतर माझ्या सकट काय अवस्था झाली असती हे कदाचित जे जे त्यांना ओळखतात त्यांना चांगल्या पद्धतीने कळलं असतं. आणि म्हणून मी संबंधित जे काय अधिकारी आहेत, ग्रंथालय प्रमुख आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे, त्यांना मी आवर्जून सांगेन की आमच्या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीच्या ग्रंथालयाचे कार्यक्रम घेण्याच्या अगोदर जिल्ह्याचा पालकमंत्री कोण आहे याबद्दल थोडी माहिती घेऊन अशा पद्धतीचे कार्यक्रम भविष्यामध्ये तुम्ही आयोजित करावेत हे आवर्जून तुम्हाला ह्या निमित्ताने सांगेन.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.